Audio Jungle. Audio Jungle.
शेर पहा की हृदयास लाख अस्तर असतात वेदनांचे, हृदयास लाख अस्तर असतात वेदनांचे, पाऊस वादळांचा ते उलगडून जातो. तू हसतेस तेव्हा तो कोसळून जातो, दारात तो सखीच्या घोंगावतो कितीदा, दारात तो सखीच्या घोंगावतो कितीदा, का बंद कैदखाना तो ठोठवून जातो. आणि आभाळ दाटल्यावर खिडकीत प्राण येतो, आभाळ दाटल्यावर खिडकीत प्राण येतो, डोळ्यात पावसाळा तो गोठवून जातो. तू हसतेस तेव्हा तो कोसळून जातो, खिडकीत आठवांच्या दंगा करून जातो. तू दोर भावनांचे कापून टाकताना, तू दोर भावनांचे कापून टाकताना, श्वासांवरी दुखापत तो नोंदवून जातो. आणि ठेवू नकोस नावे तू आरशास सखये, ठेवू नकोस नावे तू आरशास सखये, तू वागते अशी की तो गोंधळून जातो.
वा वा.
आणि शेवटचा शेर या गझलेचा, आयुष्य वादळांनी सजवून ठेवतो मी, आयुष्य वादळांनी सजवून ठेवतो मी, अन सोहळा ऋतूंचा दारावरून जातो. तू हसतेस तेव्हा तो कोसळून जातो, खिडकीत आठवांच्या दंगा करून जातो. धन्यवाद.
धन्यवाद दिनेश सर. तू हसतेस जेव्हा या गझलेने प्रेम, प्रेम भावना, प्रेयसी कशी असेल, प्रियकर कसा असेल आणि त्यांच्या दोघांच्या मिलनासाठी वारा काय काम करेल, पाऊस काय काम करेल आणि त्या भावना कशा हिंदोळा घेतील याचं वर्णन तुम्ही आपल्या गझलेतून अतिशय उत्तम प्रकारे केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आणि आपली गझल करण्यासाठी मी आपणास मनपूर्वक धन्यवाद देते. तुझ्या प्रेमापोटी या काव्यसदरामध्ये प्रथम आपण ऐकणार आहोत कवी शिवपद्मसूत उर्फ अक्षय शिवाजी पवार यांना त्यांची प्रेमकविता त्यांच्याच प्रेमळ शब्दात ऐकूया. अक्षय पवार सर, आपणास विनंती करते आपण आपली एक कविता सादर करावी. कवितेचं नाव आहे प्रेमांग.
नमस्कार, मी कवी शिवपद्मसूत उर्फ अक्षय शिवाजी पवार, अहिल्यानगर. तुझ्या प्रेमापोटी या कार्यक्रमात प्रेमांकुर या शीर्षकाखाली मी माझी कविता सादर करत आहे. मी कुमार, तू माझीच कुमारी बनशील का? मी कुमार, तू माझीच कुमारी बनशील का? मी घातलेल्या हाकेला तूच साथ देशील का? मी कविराज, तू माझी मी कविराज, तू माझी कविता ग होशील का? मनातील भावनेला शब्दांत बांधशील का? मी यशवंत, तू माझी मी यशवंत, तू माझी यशस्वी बनशील का? मी मोक्ष तुझ्या प्राणाचा, माझी मुक्ती होशील का? मी मन असे नराचे, तू भावना होशील का? मी मन असे नराचे, तू भावना होशील का? मी इच्छा या दिगंतांची, तू कामना होशील का? मी सारस्वत लहान, तू रसिक होशील का? मी सारस्वत लहान, तू रसिक होशील का? माझ्या या लेखणीला ग तूच धार देशील का? मी रोप एक दुष्काळी मी रोप एक दुष्काळी, तू पाऊस होशील का? माझ्या या प्रेम वृक्षाचा तू अंकुर होशील का? तू अंकुर होशील का? धन्यवाद.
धन्यवाद अक्षय सर. आपण आपल्या कवितेतून एक रूपक साधलेलं आहे, यशवंत आणि यशस्वी, सारस्वत आणि रसिक, ज्या उपमा आपण अलंकार इथे वापरलेले आहेत ते अतिशय सुंदर आहेत. अशा सुंदर शब्दामध्ये आणि गोड आवाजामध्ये आपण आपली कविता सादर केली. आपलं मनपूर्वक धन्यवाद. यानंतर आपल्यासमोर नव्या दमाची एक नवीन कवयित्री आपल्यासमोर येत आहे. ती शालेय शिक्षण घेणारी आणि न नवोदित कवयित्री अशी आहे. आपण सर्वांनी तिची दाद देऊया, तिला प्रोत्साहन देऊया. नव्या पिढीची, नव्या दमाची ताकदवर कवयित्री आपल्यासमोर घेऊन येत आहे शब्दांचा साज कवितेच्या माध्यमातून. तिच्या कवितेचं शीर्षक आहे मैत्री मैं भी जीना चाहती हूँ, मैं भी जीना चाहती हूँ.
नमस्कार, मी मुस्कान इब्राहिम गोलंदाज. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मैं भी जीना चाहती हूँ. मत कर कत्ल मेरा ए माँ, मैं तेरा ही तो हिस्सा हूँ. मत कर कत्ल मेरा ए माँ, मैं तेरा ही तो हिस्सा हूँ. तेरी ज़िंदगी का मैं भी तो एक किस्सा हूँ. देखनी है मुझे भी ये रंग बिरंगी दुनिया, देखनी है मुझे भी ये रंग बिरंगी दुनिया, क्या इतना भी हक नहीं रखती तेरी ये मुनिया? क्या की भूल मैंने मुझे बतला दे, क्या की भूल मैंने मुझे बतला दे, माफ़ कर मुझे, मुझे ऐसी ना सजा दे.
दुनिया देखना मेरा भी तो हक है, तेरी उंगली पकड़कर चलना मेरा भी तो हक है. तुझे चाहिए बस वंश के लिए दिया, उस दिए को जलाने वाली बात ही नहीं. ऐ माँ, मेरी बात तुझे क्यों समझ में आती नहीं? नहीं बनूंगी बोझ तुझ पर, मैं खड़ी रहूंगी अपने पैरों पर. नहीं बनूंगी बोझ तुझ पर, मैं खड़ी रहूंगी अपने पैरों पर. इस दुनिया की इस रीत को मैं बदलना चाहती हूँ. ऐ माँ, मैं भी इस दुनिया में जन्म लेना चाहती हूँ. ऐ माँ, मैं भी इस दुनिया में जन्म लेना चाहती हूँ. धन्यवाद.
आपण पाहतोय समाजामध्ये मुलींना जगण्याचा अधिकारच हिरावून घेतला जातोय. ज्या नाजूक कळ्या आहेत त्या गर्भातच फुलल्या जात आहेत. त्या आशयाची कविता मुस्कान खूप छान शब्दामध्ये तू सादर केलीस. मैं भी जीना चाहती हूँ या मुलीची आर्त हाक समाजापर्यंत पोहोचेल, महिलांपर्यंत पोहोचेल आणि येणाऱ्या काळामध्ये तुझी कविता नक्कीच या मुलींना, या कळ्यांना न्याय मिळवून देईल, यामध्ये तिळमात्र शंका नाही. संधी मिळेल तुलाही लगेच हिरमसू नकोस, संधी मिळेल तुलाही लगेच हिरमसू नकोस, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस, फक्त तू खचू नकोस. यानंतर मी विनंती करते रामराव गायकवाड सरांना. रामराव गायकवाड सरांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर ते पेशाने इंजिनियर आहेत. म्हणजे इंजिनियर म्हटलं की राकट किंवा कणखर व्यक्तिमत्व असं व्यक्तिमत्व आपल्यासमोर येत असलं तरीसुद्धा त्यांना कोमल हृदय लाभलेलं आहे. आणि रामराव गायकवाड सरांचा एक कविता संग्रहही प्रकाशित झालेला आहे. आणि जरी ते इंजिनियर असले किंवा कणखर व्यक्तिमत्व बाहेरून जरी दिसलं असलं तरी ते फणसासारखे आहेत, आतमधून एकदम नरम दिल आहेत. आणि त्यांची ऐकणार आहोत आपण अशीच एक प्रेम कविता. त्यांच्या कवितेचं शीर्षक आहे एक सूर.
बहुजन सैनिकच्या या व्यासपीठावर काव्यरसिक सर्वांना राम गायकवाडचा सप्रेम नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक एक सूर. वाळूवर काढलेल्या रेषा, वाळूवर काढलेल्या रेषा तू न्याहाळत असलेली चातकासम वाट पाहिजे. प्राजक्ताचं सुरेख सुगंधी वैभव म्हणजे तू, प्राजक्ताचं सुरेख सुगंधी वैभव म्हणजे तू. गुलमोहराची लाल मखमल, गुलमोहराची लाल मखमल मात्र माझ्या घरच्या आवारात. पावसाच्या सरीवर सरी, पावसाच्या सरीवर सरी अंगावर घेत जशी वृक्षाला लगडलेली वेल, जशी वृक्षाला लगडलेली वेल. गोदावरी काठचा संथ किनारा, गोदावरीच्या काठचा संथ किनारा, तिथं फक्त आपण दोघं, सभोवार आनंदाने बेभान होणारी फुलपाखरे.
सभोवार आनंदाने बेभान होणारी फुलपाखरे आणि त्यांना साक्षी ठेवून त्यांना साक्षी ठेवून विवाहबद्ध होण्याचा करार एक आगळाच एक आगळाच. ओठांनी करार केला आणि ओठांनी स्वाक्षरी केली. ओठांनी करार केला आणि ओठांनी स्वाक्षरी केली. संसार सतारीच्या तारा कोमल, संसार सतारीच्या तारा कोमल. जर ताल चुकला तर त्याच तारा सारे सूर बेसूर करतात. जर ताल चुकला तर त्याच तारा सारे सूर बेसूर करतात. आणि शेवटच्या ओळी आहेत, तेव्हा या जीवनी दोघांचाही एक सूर होऊ दे, तेव्हा या जीवनी दोघांचाही एक सूर होऊ दे, एक सूर होऊ दे, मधुर झंकार सहजीवनी फुलू दे, मधुर झंकार सहजीवनी फुलू दे, दोघांचाही एक सूर होऊ दे, दोघांचाही एक सूर होऊ दे, एक सूर होऊ दे. धन्यवाद.
दोघांच्या सूर एकच सूर होऊ दे ही खूप छान म्हटलंय, पण त्याच्यामध्ये तुमच्या सहचारिणीला माहिती आहे का? हां.
कवितेचे पार्श्वभूमी सांगायला हरकत नाही, यामधनं बऱ्याच काही गोष्टींचा बोध होऊ शकतो. सूर दोघांचा एक झाला हे मला आत्ता कळतंय, कारण त्याशिवाय इतक्या दिवसाचा संसार, तीस पस्तीस वर्षाचा संसार आम्ही करतोय, म्हणजे नक्कीच त्या माझ्या सुरात तिचा सूर किंवा तिच्या सुरात मी माझा सूर मिळवला आणि त्यामुळे माझ्या संसार वेलीवर जी काही फुलं उमलली मुलाबाळांच्या रूपाने, हा हे यामध्ये साक्ष आहे. आणि मला वाटतं आपल्या भावना ज्या वैयक्तिक असतात त्याही आपण कवितेत कधी कधी व्यक्त व्यक्त करत असतो. कधी कधी कल्पनेचाही विलास आपण करतो आणि आपल्या प्रतिभेची झलक आपण काल्पनिक विषयावर सुद्धा व्यक्त करत असतो. परंतु जेव्हा स्वानुभव असतो त्यामध्ये मला वाटतं त्या भावना अधिक जिवंतपणे उतरतात आणि हा एक सूर ही कविता मला वाटतं त्याची निश्चितच साक्षी आहे, निशाणी आहे. Thank you.
Sir, मला असा एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही स्वतःच म्हणालात की कल्पना विलास आणि आपला स्वतःचा सूर, तर मला असं विचारायचं, ही कविता म्हणजे कल्पना विलास की सूर?
नाही, आत्ताची जी कविता म्हटली ही वास्तविकता आहे, कारण यामध्ये बऱ्याचशा ज्या उल्लेख केलेल्या गोष्टी आहेत. गोदाकाठचा सूर, मी ज्या गावामध्ये राहतो कोपरगाव साईडला, माझ्याकडे गोदावरी नदी वाहते. माझी सौभाग्यवती अगदी संगमनेर साईडची आहे. म्हणजे मला वाटतं तो प्रवारा गोदावरा गोदावरी हा जो नद्यांचा प्रवास त्या तिकडे झालेला आहे आणि आमची जी काही भेट ज्यावेळेस तीस पस्तीस वर्षापूर्वी घडलेली आहे, तर मला वाटतं त्या साक्षीची त्या प्रसंगाची एक आठवण आजही माझ्या मनामध्ये आहे. कुठेतरी एक काळीज कुपीमध्ये ती सुगंधित आहे आणि त्यामुळे ती शब्दाचं रूप घेऊन माझ्या कवितेच्या रूपातनं ती बाहेर पडलेली आहे. पुढे मागे माझ्या कविता संग्रहामध्ये ही कविता समाविष्ट असेल. कदाचित वाचताना सौभाग्यवतीला नक्कीच कळेल की ही माझ्यावरतीच कविता रचलेली आहे. परंतु असं बऱ्याच वेळेस होत नाही. आपण विविध प्रसंगावरती, विविध घटनेवरती लिहितो. कधी माझ्या एखाद्या मित्राचा अनुभव मी माझा समजतो किंवा माझ्या समोर एखादी भगिनी असेल तिचं दुःख मी माझं दुःख समजतो आणि त्या वेगवेगळ्या रूपामध्ये कवी परकाया प्रवेश करतो. मी परकाया प्रवेश जेव्हा करतो तर त्या व्यक्तीचं सुख, दुःख आणि अनुभव हे माझ्या शब्दात मी पकडण्याचा निश्चित प्रयत्न करतो. आणि माझ्या वेगवेगळ्या कविता संग्रहामध्ये आतापर्यंत मी माझं निरीक्षण, संवेदनशीलता आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून कविता माझी निर्मिती झालेली आहे. त्यातनं असं मला वाटतं.
खूप छान अनुभव आपण सरांचा ऐकला. म्हणजे आपल्याला बघा नेहमी असं पाहायला मिळतं, मैत्रीण प्रेयसी होते, प्रेयसी बायको होते, पण बायको प्रेयसी होणं, बायको मैत्रीण होणं जरा दुर्लभच नाही का? आणि सरांच्या बाबतीमध्ये त्यांची बायको प्रेयसी झाली आहे, मैत्रीण झाली आहे आणि तिच्यावरती त्यांनी कविता लिहिली आहे. सर, मनापासून दाद आपल्याला. तुमच्या या कविता ऐकल्यानंतर किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर मला दोन ओळी सुचतायत त्या अशा की काय करायचे दोन श्वास, काय करायचे दोन श्वास, त्यातला एक तुला घे, त्यातला एक तुला घे, एका श्वासापुरती तेवढीच सोबत तरी होईल, तेवढीच सोबत तरी होईल.
वा वा.
यानंतर आपण पाहिलं आता काही वेगवेगळ्या कविता आपण ऐकल्यात, प्रेमावरच्या आहेत किंवा जगण्याच्या हक्क मागणाऱ्या आहेत किंवा बायकोसुद्धा कशी प्रेयसी होऊ शकते, कशी प्रेम देऊ शकते किंवा तिला पाहून सुद्धा कविता सुचते, किती वेगळा अनुभव आपण ऐकला. आता आपण असाच अजून एक वेगळा अनुभव, एक मुलगी आहे जी तारुण्यात आहे आणि लग्नाची स्वप्न रंगवतीये, शिक्षण घेतीये आणि तिने पण काही स्वप्न रचली असतील किंवा तिच्या स्वप्नातला कोणीतरी राजकुमार असेल, कधी स्वप्नात येत असेल, कधी समोर भेटत असेल, विचार करत असेल ती पण मी लग्न कधी करू, कसं करू, कुणाशी करू, घरचे काय म्हणतील, जात धर्म पंथ आडवे येतील का, माझ्या स्वप्नांचा राजकुमार मला भेटेल का, किंवा लग्न करताना माझ्या आईबाबांचे काय विचार असतील, माझे काय विचार असतील, अशा अनेक प्रश्नांनी तिला ग्रासलं असेल. आणि या सगळ्या विचारांच्या वादळामध्ये तिचे काही शब्द, तिचे काही सूर तिला गवसणी घालत असतील, तर तिच्याच शब्दामध्ये म्हणजे सोमय्या सय्यद या विद्यार्थिनीच्या शब्दामध्ये आपण एक कविता ऐकणार आहोत. या विद्यार्थिनीविषयी सांगायचं म्हणजे ती महात्मा फुले कॉलेजची एफ वाय बी एची विद्यार्थिनी आहे. तिने अनेक पारितोषिकही जिंकलेली आहेत आणि अनेक कविताही तिच्या प्रसिद्ध आहेत. तर तिची व्याह नावाची कविता आपण तिच्या शब्दात ऐकणार आहोत. सोमय्या, जसं तू बेभान होऊन शब्द लिहितेस तसं तू बेभान होऊन कविता सादर केलीस तर आम्हाला नक्की आवडेल.
पण सोमय्या पण सोमय्या आणखी एक गोष्ट मला तुला सांगायची वाटते की मॅडमनी जे काही सूत्रसंचालनामध्ये सांगितलं की बेभान होऊन प्रेमाच्या ती कविता वगैरे लिहिते, त्यामुळं मला एक वाक्य असं आठवतं की जिंदगी में कभी प्यार किसी से करना नहीं, जिंदगी में कभी प्यार किसी से करना नहीं, अगर हो जाए भूल तो उसे छोड़ना नहीं. इस तरीके से आप प्यार के बारे में मैं बता रहा हूं कि जब आप इस क्षेत्र में आओगी तो जिंदा दिली रखकर आप आपका जीवन आगे बढ़ाएगी, यही अपेक्षा है.
मेरा नाम सुमैया सैयद है. अ, मेरी कविता का शीर्षक ब्याह है. सुंदर सा एक सपना सजता है पलकों में, कहीं दूर से सजती है महफिलें. सुंदर सा एक सपना सजता है पलकों में, कहीं दूर से सजती है महफिलें. मन नहीं मानता जाए कहीं दूर, पता नहीं दुनिया क्यों बनाती है ऐसे रास्ते.
वाह
छोड़कर आंगन घर का, छोड़कर माँ का आंचल दूर जाती है. छोड़कर आंगन घर का अपने, छोड़कर माँ का आंचल दूर जाती है. शान कहलाती है वो पिता की, शान कहलाती है वो पिता की. सजाकर हाथों पर मेहंदी लेकर उम्मीदें कई सारी, सजाकर हाथों पर मेहंदी लेकर उम्मीदें कई सारी. छोड़ रही है मायका वो, कहा जाता है उससे फिर दूसरों की अमानत है वो, कहा जाता है उससे फिर कि दूसरों की अमानत है वो. लड़कों के साथ घूमना अच्छा नहीं, समाज में हर इंसान सच्चा नहीं. लड़कों के साथ घूमना अच्छा नहीं, समाज में हर इंसान सच्चा नहीं. ये बात सिखाने वाले बिना सोचे समझे गैरों के हवाले कर देते हैं और किसी और के घर को अपना घर समझने की नसीहत देते हैं.
वाह वाह,
ये बात सिखाने वाले बिना सोचे समझे गैरों के हवाले कर देते हैं और किसी और को अपना घर समझने की नसीहत देते हैं. वाह रे तेरी कुदरत ऊपर वाले, ये ब्याह क्या क्या सीख सिखलाता है, नए रिश्ते जोड़ पुराने दफन करवाता है. ये ब्याह है जनाब, ये ब्याह है जनाब, अपनों से दूर रहना सिखा देता है.
सही बात है सोमैया जी, लेकिन जब हम अपनी जिंदगी गुजारते हैं तो इस जिंदगी गुजारते वक्त अपना ही फार्मूला जो होता है वो निश्चित रूप से समाज के सामने आना जरूरी है कि जो संस्कृति है अपनी भारत की जो संस्कृति है वो संस्कृति को कभी भूलना नहीं चाहिए और ना भूलकर हमारी भारत की बेटियां अच्छी तरह से अपनी संस्कार को निगडित लेके जीवन जी रहती है. इसीलिए मैं कहता हूं कि जो संस्कृति है उस संस्कृति को भूलना मत और जो महिलाएं हैं, जो बच्चे हैं, जो लड़कियां हैं, इन्होंने संस्कार को लेके जो आगे बढ़ रही है ये निश्चित गौरव के पात्र है.
धन्यवाद सोमय्या, तू खूप ज्या छान भावना व्यक्त केल्यास. इतक्या लहान वयामध्ये तुला इतके सारे प्रश्न पडतायत, खरोखर हे कौतुकास्पद आहे. आता आपण अजून एक नवीन चेहरा नव्या दमाचा, सौ राजश्रीताई मानकर, मी आपणास विनंती कर.
मी आपणास विनंती करते की आपण आपली रचना सादर करण्यासाठी व्यासपीठावरती उपस्थित राहायचं आहे आणि कवी रूपा राजश्रीताई मानकर यांची कविता सादर झाल्यानंतर आपण एक छोटासा ब्रेक घेणार आहोत.
कुठेही जाऊ नका, पाहत रहा बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.